मी कुमारी मनस्वी मारुती परब, इयत्ता 9वी. आज मी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर माझे मत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम मराठी दिनाच्या सर्व मराठमोळ्या व्यक्तींना खूप खूप शुभेच्छा. बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, वाचावे शुद्ध, लिहावे शुद्ध. मराठीच्या उद्धारासाठी कंबर कसुनी आम्ही कटिबंध. मराठीच्या उद्धारासाठी कंबर कसुनी आम्ही कटिबंध. उखाणा घेण्याची गंमत खरी, उखाणा घेण्याची गंमत खरी, मराठी भाषेशी न करावी कोणी बरोबरी, मराठी भाषेशी न करावी कोणी बरोबरी. भाषा म्हणजे काय? संवादाचे साधन म्हणजे भाषा. विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. चुटक्या उखाण्यांची, म्हणींची गंमत म्हणजे भाषा. होय, मराठी ही आपली मातृभाषा आहे व ती केवळ आपलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृताचाही पैजा जिंके, असे वर्णन संत ज्ञानेश्वरांनी आपल्या मराठी भाषेचे केले होते. जगामध्ये भाषेला सौंदर्य असणारी आणि स्वतःची एक विशिष्ट संस्कृती असलेली मराठी ही आगळी वेगळी भाषा आहे. मराठी भाषेला 2300 वर्षांपेक्षा जास्त वर्षाचा इतिहास आहे. मराठी भाषा हे मराठी माणूस, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहे. गौरवाचं, अभिमानाचं दालन आहे, ज्यामध्ये आपण एखाद्या वाहत्या नदीप्रमाणे व्यक्त होत असतो, कुणालाही आपलेसे करत असतो. अशा या मराठी भाषेला आपण आईचा दर्जा दिला आहे. आपण तिला मातृभूमी, मायबोली, माय मराठी म्हणून संबोधतो. अशा आपल्या मराठीसाठी रक्ताचं पाणी करणारे थोर साहित्यिक कविवर्य कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा आज जन्मदिन आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. मातृभूमी, मातृभाषा यांबद्दल प्रत्येकालाच रास्त अभिमान असतो. माणूस जरी कितीही बहुभाषी झाला तरी सुखदुःखाच्या काळात त्याच्या मुखातून उमटतात ते मायबोलीतले शब्द. परदेशातील अन्य भाषिकांच्या गर्दीमध्ये जेव्हा मायबोलीतील शब्द आपल्या कानावर पडतो तेव्हा सासूरवासनीला माहेरचा माणूस भेटल्याचे सुख अनुभवायला मिळते व तो आनंद अवर्णनीय असतो. माझ्या या मराठीला थोर प्राचीन परंपरा आहेत. मग तो नवव्या शतकातील शिलालेख असो, 13व्या शतकातील ज्ञानेश्वरी असो की 16व्या शतकातील शिवरायांचा शब्दकोश असो, अशा विविध साहित्यिकांनी अनेक ग्रंथांची रचना करून मराठीला समृद्ध बनवले आहे.
पु. ल. देशपांडे यांनी मराठीत विनोद करून मराठी माणसाला थोर प्राचीन परंपरा आहेत. मग तो नवव्या शतकातील शिलालेख असो, 13व्या शतकातील ज्ञानेश्वरी असो की 16व्या शतकातील शिवरायांचा शब्दकोश असो, अशा विविध साहित्यिकांनी अनेक ग्रंथांची रचना करून मराठीला समृद्ध बनवले आहे. पु. ल. देशपांडे यांनी मराठीत विनोद करून मराठी माणसाला हसायला शिकवले. परंतु आज झपाट्याने समाजात झालेला बदल, संस्कृतीत निर्माण होत असलेली विकृती आणि मराठी माणसाचा मोठेपणा, मी मराठी असल्याचा मोठेपणा मिरवण्याच्या खोट्या संकल्पनांनी माझ्या माय मराठीसाठी दिवसेंदिवस दूषित वातावरण निर्माण केले आहे. अशा परिस्थितीत तिला श्वास घेणे देखील कठीण होऊन बसले आहे. पाश्चात्य भाषेचा तिच्यावर प्रभाव पडलेला दिसून येतो. आपल्याला मराठी भाषेचे बोलण्याचे लाभलेले भाग्य आज आपण गमावत चाललो आहोत. आज संपूर्ण राष्ट्रात इंग्रजी ही चाकरी भाकरीची भाषा होऊ लागली आहे. मराठी भाषेत शिक्षित झालेल्या व्यक्तीपेक्षा इंग्रजी भाषेतून शिक्षित झालेल्या व्यक्तीला नोकरी व्यवसाय लवकर उपलब्ध होतात. त्यामुळे आपण मराठी भाषेला विसरत चाललो आहोत. आज जरी मराठीला राजभाषेचा सन्मान दिला आहे तरी डोक्यावर राजमान्यतेचा सोनेरी मुकुट व अंगावरची वस्त्रे मात्र फाटकी असे तिचे स्वरूप आपण केले आहे. मराठीच्या सानिध्यात वाढलेल्या लोकांना तिचाच वापर करताना कमीपणा वाटतो. अहो, आज सुशिक्षितच काय, अगदी अल्पशिक्षित व अडाणी माणूसही मराठीत इंग्रजी शब्दांची सरमिसळ करून बोलण्यात धन्यता मानतो. काही दिवसांनी तर अनेक भाषांच्या भेंडोळ्यात मराठी भाषेचे शब्द शोधावे लागणार आहेत. पण आता दुःख करून उपयोगच काय? अहो, जेथे मम्मी डॅडींच्या आगमनाने आई बाबा हरवले आहेत तेथे या मायबोलीला कोण फुसणार? परिमळांमध्ये कस्तुरी का अंबरांमध्ये शंभरारी, परिमळांमध्ये कस्तुरी का अंबरांमध्ये शंभरारी, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये, अशा गोड शब्दात ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचे वर्णन केले होते व आज ह्याच मराठी भाषेला अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. अलीकडे मराठी माणसाने जसजशी प्रगती साधली तसतशी अनेक क्षेत्र त्यांनी व्यापक केले आहेत. जगाच्या पाठीवर तो वावरू लागला आहे. ही जरी मराठीसाठी अभिमानाची बाब असली तरी 4-6 महिने मराठी क्षेत्राबाहेर राहून आलेला व्यक्ती येथे येऊन परदेशातील भाषा विकसित करू लागतो. यातूनच मराठीत विकृती निर्माण होत आहे. आज मानवाला इंग्रजीचे नको तितके वेड लागले आहे. एखाद्या कार्यक्रमात बोलताना तो मराठी माणूस इंग्रजी वाक्य बोलून आपण कसे सुशिक्षित आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे त्याला कळतच नाही की मराठी भाषेचा खरा गोडवा तर हरपून चालला आहे. केवळ आपल्या बोलण्यातून नव्हे तर आपल्या आचरणातून, आपल्या विचरणातून देखील मराठी भाषा दिसायला हवी, तरच मराठी भाषा खऱ्या अर्थाने समृद्ध होईल. आणि ही जबाबदारी प्रत्येक मराठी माणसाची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे.
मराठीचे अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येक मराठी बोलणाऱ्या व्यक्तीने सतत मराठी भाषेच्या कक्षा रुंदवायला हव्यात. मराठी भाषेचा व्यवहार किंवा उत्सव एका दिवसापुरता नव्हे तर संपूर्ण पंधरवड्यापुरता मर्यादित राहू नये, तर भाषेचे काम हे निरंतर असते चालणारे काम आहे याची जाणीव प्रत्येकाला व्हायला हवी. इंग्रजी ही ज्ञानभाषा असली तरी मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि आपण तिचा जागर करायला हवा. मराठी भाषा संवर्धनाची जबाबदारी प्रत्येक मराठी माणसाला, मराठी बोलणाऱ्या माणसाला हवी, कारण मराठी बोलायचे भाग्य प्रत्येकाला लाभले आहे. इंग्रजी ही काळाची गरज बनली आहे, तरीही तिच्यासाठी आपण मराठीची साथ सोडावी हे मनाला पटणार नाही. मायबोलीच्या संरक्षणासाठी प्रत्येक मराठी बांधवांना कृतिशील प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासाठी आपण दैनंदिन जीवनात मराठीचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. मराठीतून बोलताना त्यामध्ये इतर भाषेतील वाक्यांची सरमिसळ होऊ नये याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. माय मराठी तुझिया पाही तनमन धन मी वाहियले, माय मराठी तुझिया पायी तनमन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी प्रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी प्रीत तुझी. स्वातंत्र्यवीर सावरकर हे परदेशात जाऊन देखील मायबोलीला विसरले नव्हते. उलट त्यांनी परदेशात जाऊन देखील आपली मराठी भाषा विकसित करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यावरून असे दिसून येते की आपल्याला परदेशात जाऊनही मराठी भाषा न विसरणारे थोर स्वातंत्र्य सैनिक आपल्या महाराष्ट्राला लाभले आहेत. मला खात्री आहे की आई वडील गुरु अतिथीला देव मानणाऱ्या मराठी संस्कृतीचा प्रचार प्रसार केल्यास संस्कृतीचे महत्त्व सर्वांनाच कळेल. कारण आज आपण आपली मायबोली इतकीही बुडाली नाही की ती कधीच वर येऊ शकत नाही. आजही झाड आपल्याला विना मोबदला सावली व आश्रय देत आहे. आजही सूर्य पूर्वेलाच उगवतोय व पश्चिमेलाच मावळतोय. आजही प्रकाश पडताच सावल्या जन्म घेत आहे. आजही आईचं कौतुक करताना, लेकराचं कौतुक करताना आईच्या डोळ्यात पाणी येतंय. आजही पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटवृक्षाला पूजत आहे. ह्या साऱ्यांचा अर्थ एकच आहे की आपली मायबोली आज इतकीही बुडली नाही की ती कधीही पुन्हा वर येऊ शकत नाही. आजही ती खंबीरपणे उभी आहे. मात्र तिच्या याच पायांचे बळ वाढवून मायबोलीचे मराठी संस्कृतीचे आचरण करून तिच्या पायांचे बळ वाढवून तिचा वारसा जपणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. डोकावणाऱ्या अंधाराला प्रकाशाने फाडूया, डोकावणाऱ्या अंधाराला प्रकाशाने फाडूया.
अंधारातल्या माणसाला प्रकाशात आणूया. अंधारातल्या माणसाला प्रकाशात आणूया. मायबोलीच्या हिंदोळ्यावर प्रत्येकाला झुलवूया. मायबोलीच्या हिंदोळ्यावर प्रत्येकाला झुलवूया. मराठीच्या लावण्याने प्रत्येकाला सजवूया. मराठीच्या लावण्याने प्रत्येकाला सजवूया. जतन करण्या मराठी संस्कृतीचे एक पाऊल उचलूया. जतन करण्या मराठी संस्कृतीचे एक पाऊल उचलूया. जतन करण्या मराठी संस्कृतीचे एक पाऊल उचलूया. अशा प्रकारे आपण सर्वांनीच मराठी भाषा संवर्धनाची जबाबदारी घेतली पाहिजे. आज आपण मराठीला वाचवणे ही काळाची गरज बनली आहे, ती आपण सर्वांनी पूर्ण केली पाहिजे. धन्यवाद.